आता बघूयात पुढची बातमी. मविआचा हरा चष्मा म्हणून उद्धव ठाकरे स्मार्टली दिसतील, Ashish Shelar असं यांनी म्हटलंय. राम नाईक अध्यक्ष असल्यापासूनच दुबार मतदानावर आम्ही बोलतोय असं देखील शेलार यांनी म्हटलंय. पराभवातून पळ काढण्यासाठी मविआचा पळपुटेपणा असाही टोला शेलार यांनी या दुबार मतदाराच्या मुद्द्यावरून मविआला लगावला आहे.
जसं तारक मेहता का उलटा चष्मा चांगली सिरियल आहे, तसं महाराष्ट्र विकास आघाडी का हरा चष्मा, त्यामध्ये पप्पू के पापा म्हणून उद्धवजी आता स्मार्टली दिसतील. राम नाईक असल्यापासून अध्यक्ष तेव्हापासून आम्ही दुबार मतदारावर बोलतो आहोत. निवडणूक आयोगाने चांगलं काम केलं पाहिजे, मतदार यादी सुधारली पाहिजे, आमची मागणी आहे. देवेंद्रजी तर कोर्टात गेले. आता मुद्दा हे जे सांगू पाहत होते की दुबार मतदार केवळ हिंदूच, मराठीच आणि दलित, हे आता उघडे पडले आहेत. आता अख्खा महाराष्ट्र जाणतोय की मुस्लिम दुबार मतदार याच्या आधारावर तुम्ही लोकसभा जिंकलात का, याचं उत्तर त्यांनी द्यावं. निवडणूक आयोगाने आपलं काम करावं. निवडणुकीच्या पराभवात पळ काढण्यासाठी भित्रुबाई आणि पळपुटेपणा हा राज ठाकरेंच्या पक्षाचा, उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा आणि महाराष्ट्र विकास आघाडीचा आहे. आता तर आम्ही केवळ 31 मतदारसंघातली यादी दिली, 288ची यादी द्यायचीच आहे. आणि त्यामुळे हे सगळं सत्य जे कथानक करू पाहत होते ना, भाजपच्या विजयावर प्रश्नांकित करायचं, महायुतीच्या विजयाला प्रश्नांकित करायचं आणि मतदार यादीवर प्रश्न निर्माण करून आयोगाला प्रश्न आणि प्रश्नांकित भाजप, हे कथानक आता डिस्ट्रॉय झाले, तोंडावर पडलेले आहे.